आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
मंगलवाणी. कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढा हे मागील महिन्यात जालन्यात येऊन गेले आणि ITIच्या जागेचा विषय पुन्हा ऐरणीवर आला. जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावर ITIच्या म्हणजेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या जागेवर सुमारे 100 कोटींच्या जागेवर अतिक्रमण करण्याचे राजकीय पुढाऱ्यांचे मनसुबे धुळीस मिळाले आहेत. आज पुन्हा एकदा या जागेवरील केलेले अतिक्रमण महसूल विभाग, महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाच्या उपस्थितीमध्ये काढून टाकण्यात आले आहे. दरम्यान या जागेवर 10 बाय 10च्या अतिक्रमणाला न्यायालयाची स्थगिती आहे, परंतु उर्वरित अतिक्रमण काढण्याचे न्यायालयाचे आदेश आहेत. हे अतिक्रमण काढण्यासंदर्भात पक्षकाराचे वकील काय म्हणाले ते अगोदर पाहूयात. आज हे अतिक्रमण काढण्यासाठी आलेले आहेत आणि तुम्ही पार्टीचे वकील आहात, काय सांगाल त्याबद्दल?
सर, सदर प्रकरणामध्ये जे दिवाणी न्यायालयात आणि जिल्हा न्यायालयानं स्थगिती आदेश महाराष्ट्र शासन, त्यात म्हणजे तहसीलदार मॅडम, कलेक्टर साहेब आणि प्रिन्सिपल ITI यांच्या विरुद्ध दिलेला आहे. जैसे ते परिस्थिती आदेश असताना ते नगरपालिकेविरुद्ध देखील जैसे परिस्थिती आदेश असताना ही अतिक्रमित असं घोषित करून तो कोणाच्या तरी दबावाखाली ते काढण्यात येत आहे. त्याच्यावर आम्ही योग्य ती कायदेशीर कारवाई व संबंधित अधिकाऱ्यावर कंटेम्पची कारवाई ही न्यायालयामध्ये दाखल करणार आहोत.
ऐका ना, तुम्ही असं काय करायला लागला? अरे पागल तुमच्या थोडं ऐकायला हवा ना, तुम्ही थोडं ऐकायला हवा नाही यायला. इतका वेळ थांबला तर आता 10 मिनिटं नाही थांबू शकत.
या अतिक्रमणासंदर्भात ITIच्या प्राचार्यांनी दिनांक 27 जून रोजी महानगरपालिकेच्या आयुक्तांना पत्र दिले होते आणि यामध्ये सर्वे क्रमांक 49/35 वरील अतिक्रमण काढण्याची मागणी केली होती. तसेच जिल्हा न्यायालयाचे दिनांक 28 डिसेंबर 2022 आणि उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाचे दिनांक 20 जानेवारी 2023च्या आदेशाची देखील आठवण करून दिली होती. या आदेशानुसार या जागेवरील 10 बाय 10ची जागा सोडून इतर अतिक्रमण काढण्याचे आदेशात म्हटले आहे. त्यानुसार आज तहसीलदार छाया पवार, महानगरपालिकेच्या उपायुक्त सुप्रिया चव्हाण आणि चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार हे सकाळी 11 वाजताच घटनास्थळी पोहोचले. सुरुवातीला अतिक्रमणधारक आणि पोलीस अधिकाऱ्यांमध्ये बराच वाद झाला, परंतु न्यायालयाच्या आदेशाचे पालन करण्यासाठी पोलीस प्रशासनाने आपले बळ वापरून हे अतिक्रमण नेस्तनाबूत केले आहे. विशेष म्हणजे या जागेवर यापूर्वी प्लॉटिंग करण्याचा देखील प्रयत्न केला होता. तसेच एका नेत्याने जागा हडप करण्याच्या उद्देशाने काही लोकांची पॉवर ऑफ अटर्नी म्हणून नियुक्तीही केली होती आणि या नेत्याला इतर तुल्यबळ नेत्यांनी मदत केली होती. त्यामुळेच आज या जागेसंदर्भात कोणताही नेता पुढारी बोलण्यास तयार नाही. परंतु मंगल प्रभात लोढा हे जालन्यात आले आणि ITIची एक इंचही जागा कोणाला देणार नाही असे ठणकावून सांगितले. त्यामुळे या जागेवरील अतिक्रमण काढण्याची सर्व पार्श्वभूमी माहिती असलेल्या आणि बीड येथे बदली झालेल्या प्राचार्य उखळीकरांना पुन्हा जालन्यात अतिरिक्त पदभार देऊन विशेष बोलावून घेतले. अतिक्रमण हटाव मोहिमेला पुन्हा सुरुवात झाली आहे आणि आज दुसऱ्यांदा या जागेवरील अतिक्रमण काढल्यामुळे नेत्यांचे मनसुबे धुळीस मिळाले आहेत. या संदर्भातील सर्व बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com. Dilip Ponerkar, EDTV news, Jalna.